जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील तीन पॉईंट एकोणचाळीस कोटींची आर्थिक अनियमितता सक्त वसुली संचालनालयाच्या अर्थात ईडीच्या रडारवर आली आहे. ईडीने या संपूर्ण अपहाराची माहिती मागविली आहे. याबाबत जिल्हा उपनिबंधकांना मंगळवारी पत्र प्राप्त झाले. बँकेच्या लेखापरीक्षण अहवाल विनाविलंब ईडीच्या मुंबईस्थित कार्यालयाला पाठवण्याचे निर्देश देखील देण्यात आले आहे. जिल्हा बँकेने एका खासगी कंपनीत सातशे कोटी रुपयांची गुंतवणूक केली. त्यात दलालीपोटी तीन पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपये देण्यात आले. ही गुंतवणूक थेट बँकेकडून झाली असताना दलाली देणे कायदेसंगत नव्हते. त्यामुळे जिल्हा बँकेची तीन पॉईंट एकोणचाळीस कोटी रुपयांनी फसवणूक झाली, अशी तक्रार बँकेचे प्राधिकृत अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक संदीप जाधव यांनी पंधरा जून रोजी स्थानिक शहर कोतवाली पोलीस स्टेशन ठाण्यात नोंदविली होती. त्यांच्या तक्रारीवरून बँकेच्या तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासह पाच बँक कर्मचारी, निपॉन कंपनीचा स्थानिक व्यवस्थापक व पाच ब्रोकर विरुद्ध फसवणूक व गुन्हेगारी स्वरूपाचा कट रचल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसऱ्याच दिवशी ते प्रकरण आर्थिक गुन्हे शाखेकडे वडती करण्यात आले. या प्रकरणात आतापर्यंत कुणालाही अटक करण्यात आलेली नाही. तर दुसरीकडे सन दोन हजार सतरा ते मार्च दोन हजार एकवीस या कालावधीत बँकेच्या एकूणच व्यवहाराचे नागपूरस्थित एका संस्थेकडून फॉरेन्सिक ऑडिट केले जात आहे. तर ब्रोकर्सने एफ आय आर खारिज करण्यासह अटकपूर्व जामिनासाठी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. त्या पार्श्वभूमीवर सक्त वसुली संचालनालयाने जिल्हा उपनिबंधकांना या प्रकरणाची संपूर्ण माहिती मागविली आहे. Vidarbha news bureau, Amravati.